आई आहे सुगरण, सासू आहे हौशी. अजितरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
चला, आता भैरवी मॅडम.
ओ गॉड, मला हेल्प करा, माझी पहिलीच मंगळागौर आहे.
शी शी जोडून मंगळागौरीच्या दिवशी.
चला चला,
मला एक काहीतरी आठवलं.
हा.
या घरातली पहिली पंगत, या घरातली पहिली पंगत, मित्र सख्यांनी भरली रंगत. हे का निघालं असेल? या घरातली पहिली मित्र सख्यांनी भरली रंगत. जेवणाचं पान मी तुम्हा सगळ्यांना वाढते, मनोज रावांचं नाव घेऊन सुखी संसार मी मांडते, सुखी संसार मी
वा, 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 वा. मला जस्ट आत्ता सुचलंय. मला आवडतात पोहे, नाही सॉरी सॉरी, त्याला आवडतात पोहे, मला आवडतो शिरा, अनिशच्या नावाने मिळालाय मला हिरा. अनिशच्या कृपाने मला मिळाला हिरा.
बरं, आता आम्ही इतक्या लांबून विठूच्या वाडीतनं आम्ही मुंबईला आलोय सर. मुंबईला पडला पाऊस, नदीला आला लोंढा. मुंबईला पडला पाऊस, नदीला आला लोंढा, बापाने दिला हुंडा, बहिणीने घेतलं भांड, भावाने केला आहेर, अधोक्षज रावांसाठी सोडले बाई माहेर.